नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात जेव्हा संकटांचे डोंगर उभे राहतात, शारीरिक वेदना असह्य होतात आणि आर्थिक संकटांमुळे जगणे कठीण होते, तेव्हा मनुष्य एका प्रकाशाच्या किरणाची अपेक्षा ठेवतो. सुनील बाबूराव सरोदे, जालना, महाराष्ट्र येथील अशी व्यक्ती आहेत ज्यांनी आपल्या अशांत जीवनातून शांतीचा मार्ग शोधला. वारकरी परंपरेत श्रद्धा ठेवणारे सुनीलजी अनेक वर्ष पारंपरिक साधना करत होते, मात्र त्यांच्या जीवनात समाधानाचा ओघ कधीच आला नाही. मात्र संत रामपालजी महाराज यांनी लिहिलेल्या ज्ञानगंगा पुस्तकाने त्यांचे जीवन बदलून टाकले. या पुस्तकाने त्यांना शास्त्र अनुकूल भक्तीचे महत्त्व समजावले आणि दोन हजार सतरामध्ये त्यांनी नामदीक्षा घेतली. संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने त्यांनी आपल्या शारीरिक आजारांवर मात केली, मानसिक शांतता मिळवली आणि आर्थिक स्थैर्याचाही अनुभव घेतला. एक असाध्य आजार ज्यासाठी डॉक्टरही उपाय शोधत होते, तो आज संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने पूर्णपणे नाहीसा झाला. चला तर सुनील बाबूराव सरोदे यांचा प्रेरणादायी अनुभव ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
सुनील बाबूराव सरोदे.
आपण कुठून आलात?
जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी पेंटिंग काम करतो आणि माझं एक म्हणजे कॉन्टॅक्टवर दुकान आहे. जुनं दुकान माझं मस्त घडलं होतं.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार सतराला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
पारंपरिक पद्धतीची जी देवी देवताची पूजा, ब्रह्मविष्णूची पूजा, मग पायी वारीमध्ये दिंडीमध्ये जाणं पंढरपूरला, बरेच जी पारंपरिक भक्ती होती तीच पारंपरिक भक्ती आम्ही करायचो. जे की उपास तापस करायचे. वारकरी संप्रदायाशी निगडीत असल्यामुळं कधीकधी एकादशी, आषाढी वारी, देवशयनी आषाढी, ह्या कार्तिकी आषाढी, या ह्या आषाढी एकादशीला आम्ही पायी दिंडीमध्ये पंढरपूरला जायचो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामधून आला आहात आणि महाराष्ट्र आज साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि या पावनभूमीत बरेचसे साधू संत झालेत, परंतु या विपरीत आपण संत रामपालजी महाराज जे काही हरियाणास्थित हिसार येथे आहेत, तर मला असं विचारायचं आहे की महाराष्ट्रातल्या साधू संतांना सोडून आपण हरियाणामध्ये संत रामपालजी महाराजांकडे जाऊन त्यांची नामदीक्षा आपण कशी घेतली?
सगळे सांगायचे की सु मुक्ती चार प्रकारची असते, पण ती मुक्ती कशी हे कोणीच कधी सांगितलेलं नाही. जसं की समीपता, स्वरूपता, सलोकता आणि सायुज्यता ही सर्वात मोठी मुक्ती सांगितलेली, पण एकाही साधू संतांनी ती कुठल्या पद्धतीने मिळवता येते, कुठल्या पद्धतीने ती मिळवायची, तिची भक्ती कुठल्या पद्धतीने करायची, पूजा कुठल्या पद्धतीने करायची, तिची साधना काय हे कोणीही सांगितलं नाही. ज्यावेळेस माझ्या संपर्कामध्ये काही भगतजी आले, त्यांनी ज्ञानगंगा पुस्तक मला वाचायला दिलं. ते वाचल्यानंतर मला ते पुस्तक खूप आवडलं आणि ते पुस्तक आवडल्यानंतर मी ठरवलं की एक दिवस मी नामदीक्षा घेणार.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे काही अनुयायी आपल्या संपर्कात आलेत आणि त्यांनी आपल्याला संत रामपालजी महाराजांनी लिखित ज्ञानगंगा हे पुस्तक आपल्याला वाचायला दिलं, तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांनी जे काही ज्ञानगंगा नामक पुस्तक लिहिलं आहे त्या पुस्तकामध्ये अशी काय माहिती आहे की त्या माहितीला आपण आश्रित झाला आणि आपण त्यांच्या शरणात आलात?
खरी भक्ती कोणची, कुठल्या परमात्म्याची, परमात्मा कोण याची माहिती संत जगद्गुरू संत रामपालजी महाराज हे पूर्णपणे सांगतात. कारण तत्वदर्शन ह्या जगामध्ये कोणीच करू शकत नाही, ते फक्त संत रामपालजी महाराजच करू शकतात. कारण त्यांनी मोक्ष कसा मिळवावा आणि मोक्षाची पायरी, पहिली पायरी कुठून आहे, प्रथम नाम घेतल्यानंतर जो जी अनुभूती मला आली त्यानंतर मी ह्या भक्तीमध्ये पूर्णपणे लीन झालो. आणि आजही मी सांगतो की जगामध्ये संत रामपालजी महाराज यांच्यासारखा पूर्ण मोक्षदायी सद्गुरू कोणीच नाही.
सर, आपण असं कसं सांगू शकाल की जगामध्ये आज संत रामपालजी महाराज यांच्याशिवाय कोणीही असा तत्वदर्शी संत नाही किंवा कोणीही असा संत नाही जो आज मानव समाजाला मोक्षाचा मार्ग दाखवू शकेल?
मी जी पारंपरिक भक्ती करत करत असताना जे काही संकट, आधी व्याधी, शारीरिक आजार, बरेचसे कष्ट करून आपण उसनवारी करून ती भक्ती आपण कंप्लीट करत होतो, पण कुठलाही लाभ मात्र मला त्यातून होत नव्हता. आणि ते लाभ न झाल्याकारणाने बरेचसे आजाराला मला तो तोंड द्यावं लागलं, बऱ्याचशा आजारांना मला म्हणजे खर्च करावा लागला, पण त्या भक्तीतून असं साध्य म्हणून काहीच झालेलं नाही. ज्यावेळेस मी नामदीक्षा घेतली संत रामपालजी महाराजांची, त्यानंतर मला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक सगळ्या प्रकारचे लाभ झाले. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराज जे शास्त्रविरुद्ध साधना कशी खोटी आहे आणि शास्त्र आधारित साधना कशी योग्य आहे ते शास्त्र उघडून आणि स्वतः प्रमाण देऊन त्या प्रत्येक प्रमाणावर बोट ठेवून ते पूर्ण जे सद्ग्रंथ आहेत सर् सर्व धर्माचे आणि त्यातलं जे सारतत्व आहे त्यातलं ते तत्वदर्शन आहे हे फक्त जगद्गुरू संत रामपालजी महाराज यांनीच आत्तापर्यंत सांगितलेलं आहे, आत्तापर्यंत ते कोणीच सांगितलेलं नाही. आणि ते ह्या याच्यावर सर्व विश्वातल्या प्रत्येक प्राण्याला ते ज्ञान कळू शकतं, इतक्या सोप्या प आणि सरळ भाषेमध्ये ते सांगतात.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आजच्या घडीला संत रामपालजी महाराज शास्त्रानुकूल भक्ती काय आहे, शास्त्रानुसार मानव समाजाने भक्तिविधी कशी केली पाहिजे, परमेश्वर कोण आहे आणि मानव जन्माचा मूळ उद्देश काय आहे, याबद्दल संत रामपालजी महाराज त्यांच्या सत् सत्संगामधून वारंवार सांगत असतात. आणि हे ज्ञान आपल्याला पटलं, आपल्या मनाला ते भावलं, म्हणून आपण त्यांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय काय बदल आढळले?
सर्वात महत्त्वाचा बदल सर काय आहे की जो एक शारीरिक जो मला आधिव्याधी होती ती ही नामदीक्षा घेतल्यापासनं पूर्णपणे निवळली. जसं की मला जालन्यामधले बरेचसे जे दोन तीन डॉक्टर आहेत त्यांच्याकडे मी माझ्या तपासण्यासुद्धा केल्या त्या. डॉक्टर मोरे म्हणून होमिओपॅथी तज्ज्ञ आहेत, डॉक्टर देशमुख आहेत ते पण होमिओपॅथी तज्ज्ञ आहेत. मी पूर्ण त्या आजाराच्या मुळाशी जाऊन त्यांची विचारपूस केली, त्याची चौकशी केली. माझ्या शरीरामध्ये रक्त प्रक्रिया जी व्यवस्था असती ती तयारच होत नव्हती आणि तो आजार इतका बळवत गेलता की मला विकनेस, बरेचसे वेळेस आजारपण, ताप राहणं, विकनेस इतका होता की रस्त्याने चालतासुद्धा येत नव्हतं, इतका विकनेस होता. आणि मी डॉक्टरांना दाखवल्यानंतर होमिओपॅथी तज्ज्ञ, ॲलोपॅथी, आयुर्वेद सर्वांना मी दाखवल्यानंतर त्यांनी फक्त एकच सांगितलं होतं की इलाज तर नाही, पण तुमचा आपण प्रयत्न करू शकतो, हा आजार बळवून नीट करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. पण त्या आजाराचं त्यांना मूळ सापडत नव्हतं आणि तो आजार मला वारंवार मला त्या आजारामुळं ॲसिडिटी होणं, अन्न पचन न होणं, पाईलचे त्रास, असे बरेचसे त्वचा विकार अशा त्या आजारातून उत्पन्न होऊ लागले. पण ज्यावेळेस मी नामदीक्षा घेतली तर तीन महिन्यानंतर मला आजार कुठला होता, काय होता, हे आजार राहिलाच नाही आणि पूर्ण शारीरिक जे माझं व्याधी होत्या त्या पूर्ण निघून गेल्या. त्यामुळं माझी मानसिक स्थिती चांगली झाली, माझी आत्मिक स्थिती चांगली झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं चांगलं झाल्यामुळं माझी आर्थिक स्थिती चांगली झाली. कारण मी ज्यावेळेस ते एक काम करायचो त्यानंतर मी नामदीक्षा घेतल्यानंतर जिथं पाचशे रुपयाचं काम करायचं तिथं आज मी पंधराशे दोन हजार रुपयाचं काम दिवसभरात करू शकतो.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आल्यानंतर आपल्याला जो काही आत्मिक लाभ झाला आणि या सद्भक्तीमुळे आज आपल्याला परमेश्वराने आपल्यावर कृपा केली आणि जो काही असाध्य असा रोग आपल्याला जडला होता तो आज दूर झाला. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे काही आज व्यक्ती रोगांमुळे त्रस्त आहेत, ते जीवनाला कंटाळून गेलेले आहेत, आत्महत्येचा प्रयत्न करीत आहेत, तर अशा सर्वांसाठी आपल्या अनुभवातून आपण त्यांना काय संदेश द्याल?
जी शास्त्रविहित भक्ती आहे ती संत रामपालजी महाराज हे सांगतात आणि त्या शास्त्रविहित आणि भक्तीमुळं पूर्ण मनुष्य प्राण्याला मोक्ष मिळू शकतं. त्यातून तुम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक सर्व प्रकारचे लाभ तुम्हाला मिळतील. पूर्ण समाजाला, सर्व धर्माच्या समाजाला माझी विनंती आहे की या आणि तुम्ही संत रामपालजी महाराज हे भगवानाच्या रूपामध्ये अवतरित झालेले आहेत, या आणि आपली मोक्षाची कमाई करून घ्या.
सर, जसं आज तुम्ही भक्त समुदायाला आवाहन करत आहात की आज पृथ्वीच्या पाठीवर केवळ संत रामपालजी महाराज हेच एक असे संत आहेत जे खरं तत्त्वज्ञान सांगत आहेत, शास्त्र अनुकूल भक्ती सांगत आहेत, तर समाजाने आज त्यांचं ज्ञान समजून घ्यायला हवे आणि त्या ज्ञानावर चालून आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवे. तर या अनुषंगाने जर कोण्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या मार्गात यायला हवं, त्यांच्याकडनं आपण गुरुदीक्षा घ्यायला हवी, तर असा व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
विविध चॅनेलवर जगद्गुरू संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन चालू असतं, सत्संग चालू असतो. तर खाली एक पट्टी येते, त्या पट्टीवर फोन नंबर आणि नामदान केंद्राचे नंबर दिलेले आहेत. तुम्ही त्यावर कॉन्टॅक्ट करून जवळचं नामदान केंद्र कुठं आहे हे बघायचं आणि नामदीक्षेसाठी तिथं संपर्क करायचा.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि भक्त समुदायास जर संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर आपल्या टी व्हीच्या स्क्रीनवर जे मोबाईल नंबर आज फ्लॅश होत आहेत त्यापैकी कुठल्याही एखाद्या मोबाईल नंबरवर संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन ती व्यक्ती नामदीक्षा घेऊ शकेल. पण मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला किती पैसे मोजावे लागतात?
कुठलाही एक रुपयाचा पैसा लागत नाही हे नाम घेताना. कुठल्याही प्रकारचं मानधन किंवा काही घेतलं जात नाही. केंद्रावर हे नामदान तुम्हाला निःशुल्क मिळतं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.